ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेमधील लाभार्थ्यांनाची प्रलंबित असणारे प्रकरण ताबडतोब मंजूर करावे. तालुक्यात गटनिहाय कॅम्प घेण्यात यावे. या योजनेतील मंजूर लाभार्थ्यांना ताबडतोब लाभ मिळावा या मागणीसाठी आज तहसील कार्यालयात शिवसेनेच्या वतीनं ठिय्या आंदोलन केलंय. तीन दिवसांपूर्वी याबाबतचं निवेदन माजी उपसभापती डॉक्टर दिलीप पवार, माजी सभापती रामदास भोर, गुलाब शिंदे यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानुसार आज याबाबत नगर तहसील येथे आंदोलन करण्यात आलं. सविस्तर मागण्या मान्य करत तहसील विभागाचे नायब तहसीलदार गणेश भानवसे यांनी सकारात्मक चर्चा केली. तहसील कार्यालय अंतर्गत संजय गांधी योजना विभागाशी संबंधित अनेक तक्रारी येत होत्या. याबाबत तहसीलदार संजय शिंदे यांच्याशी चर्चा करण्यात आली होती. मात्र याची दखल न घेतल्यामुळे आज शिवसेनेच्या वतीनं या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या ठिकाणी काम करत असलेले लोकांची जी नियुक्ती आहे ती इतर ठिकाणी काम करत आहेत. संजय गांधी शाखेची मीटिंग झाल्यानंतरही प्रकरणी नाव मंजूर ही माहिती लाभार्थ्यांना मिळत नाही. लाभार्थ्यांना उद्धट भाषा वापरली जाते. प्रकरण जमा करताना त्या ठिकाणी कुठलाही कर्मचारी उपस्थित नसतात. खाते पुस्तके भरून दिल्यानंतर तीन तीन महिनेही लाभार्थ्यांना लाभ मिळत नाही. खाते पुस्तिका कुठल्या प्रकारचे पोहोच दिले जात नाही आणि त्याचे रेकॉर्डही मिळून येत नाही. अनेक लाभार्थ्यांच्या संगणकात माहिती चुकीची भरली जात आहे. या चुकांचा पात्र लाभार्थ्यांना फटका बसत आहे. ज्यांना लाभ मिळाला नाही त्याचा लाभ तात्काळ वर्ग करावा. मीटिंग झाल्याबरोबर आठ दिवसांमध्ये खाते पुस्तिका जाऊन आपल्याकडे मागे आले पाहिजे. मीटिंगमध्ये मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना एक महिन्यात लाभ मिळावा. गावनिहाय याद्या मिळाव्यात. ज्या लाभार्थ्यांना लाभ बंद झालाय तो कशामुळे झालाय त्याच्याही याद्या मिळाव्यात तरी आणि याची लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी. मंडलनिहाय कॅम्प घेऊन सर्व लाभार्थ्यांच्या अडीअडचणी सोडवाव्यात. यावेळी जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले, पंचायत समिती माजी सभापती रामदास भोर, माजी उपसभापती डॉक्टर दिलीप पवार, माजी सभापती संदीप गुंड, नवनाथ काळे, बी डी कोतकर, कैलास लांडे, रावसाहेब बेरड, विठ्ठल हंडोरे, विजय टकले यावेळी उपस्थित होते. आज जवळपास शंभरपेक्षा जास्त लाभार्थी उपस्थित होते. त्यात अनेक दिव्यांग, विधवा महिला, ज्येष्ठ नागरिक होते. अशा शेकडो प्रलंबित प्रकरणांना लवकरच न्याय मिळेल.
ज्या लोकांनी हायतीच दाखला दिलेला नाही, हायतीच दाखला देण्याचा कालावधी हा दरवर्षी निराधार योजनेबाबतीत एप्रिल ते जून असा असतो. ज्या लोकांनी जर अशा कालावधी हायतीच दाखला दिला नाही तर शासन निर्णयानुसार अशा लोकांचा लाभ त्या कालावधीकरता आपण थांबवला जातो. हायतीच दाखले आपण गाव पातळी तलाठी, ग्रामसेवक किंवा बँकेत लोकांकडून प्रमाणित करून घ्यावा. आधार हायतीच दाखल्याबरोबर Aadhaar card, Aadhaar card link mobile number, bank passbook आणि उत्पन्नाचा एकवीस हजार रुपयाचा दाखला हे एकत्र डॉक्युमेंट करून तलाठी, ग्रामसेवक किंवा बँक बँक जे आहेत आपले बँक मॅनेजर त्यांची सही घेऊन तहसील कार्यालयात स्वतः जमा करणे आवश्यक आहे. आधार हायतीच दाखला जर जमा नसेल तर तो हायतीच दाखला देईपर्यंत तो लाभ लाभार्थी तात्पुरता थांबवला जातो. या व्यतिरिक्त योजना सुरू झाल्यापासून नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत हा जो लाभ आहे तो आपण बँकेमार्फत चेक मार्फत देत होतो. डिसेंबर दोन हजार चोवीस पासून डीबीटी झाल्यामुळे हा जो लाभ आहे निराधार योजनेचा लाभ तो डीबीटी मार्फत दिला जातो. डीबीटी साठी लोकांचे जे आहेत आधार कार्ड जे सीडिंग बँकेत झालेलं आवश्यक आहे. आधार सीडिंग जर झालेलं नसेल तर त्या लोकांचे लाभ डीबीटी मार्फत देता येत नाहीत. त्यामुळे ज्या लोकांचे आधार सीडिंग राहिला असेल, ज्या लोकांना लाभ मिळत नसेल त्यांनी आपल्या स्वतःच्या बँकेत जाऊन, ज्या बँकेत खाता आहे त्यात जाऊन स्वतःचे आधार सीडिंग झाल्याची खात्री करून घ्यावी. आधार सीडिंग झाल्यानंतर स्वतःचे Aadhaar card, Aadhaar link mobile number आणि बँक पासबुक घेऊन तहसील कार्यालयात यावे. एकूण जे आहे तालुक्याचे लाभार्थी आठ हजार पाचशे लाभार्थी आहेत सध्या डीबीटी पोर्टलवर. त्यापैकी सतराशे पंचेचाळीस लोकांचे सध्या डीबीटी मध्ये आधार सीडिंग न झाल्यामुळे त्यांना पेमेंट आपल्याला वर्ग करता येत नाही.
आज नगर तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावणबाळ वृद्धापकाळ योजना असेल, या दोन्ही योजनांचे जे नगर तालुक्यातील लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांच्या अनेक तक्रारींच्या अनुषंगाने आम्ही नगर तहसील या ठिकाणी दोन दिवसापूर्वी एक निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही एक मागणी केली होती की या लाभार्थ्यांच्या ज्या विविध अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्यात याव्यात. तसंच नवीन बदललेल्या निकषानुसार लाभार्थ्यांच्या ज्या त्रुटी आहेत त्या पूर्तता करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आम्ही या तहसील प्रशासनाला लाभार्थ्यांना तसा पत्रव्यवहार करून सहकार्य करण्याची विनंती केली होती. आज या ठिकाणी आम्ही नगर तहसील या ठिकाणी ठिय्या आंदोलन करून नायब तहसीलदार भानुसे साहेब यांच्याशी चर्चा केली. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आम्ही त्यांना काही सूचना केल्या की अनेक अंध अपंग या ठिकाणी लाभार्थी आहेत, त्यांना बऱ्याचशा गोष्टी या शासनाच्या माध्यमातून ज्या कळवल्या जातात ते शासनादेश जात नाहीत. नगर तहसील नंतर मंडलाधिकारी आणि नंतर तलाठी कार्यालय हा जो प्रवास आहे हा प्रवास लाभार्थ्यांच्या योजना मंजूर झाल्यात ना मंजूर झाल्यात ह्याच्यासाठी तो प्रवास लवकरात लवकर करण्यात यावा. जी खाते पुस्तिका असते ती लाभार्थ्यापर्यंत लवकरात लवकर देण्यात यावी. खाते पुस्तिका परत तहसीलला येण्यासाठीची जो उशीर होतो, जो विलंब होतो तो लवकरात लवकर करण्यात यावा अशी विनंती केली. बदललेल्या निकषांची पूर्तता करण्यासाठी गावोगावी जे लाभार्थी ज्यांना या निकषांची अनभिज्ञता आहे ती पूर्तता करण्यासाठी या ठिकाणी भानुसे साहेबांनी एक आम्हाला आश्वासन दिले की मंडलनी आहे ते या ठिकाणी यापुढे कॅम्प घेऊन त्या ठिकाणी सगळ्या लाभार्थ्यांना बोलवून त्या ज्या त्रुटी पूर्तता करणं गरजेचं आहे त्या त्रुटींची पूर्तता केली जाईल. आणि हा जो समन्वय नगर तहसील पासून त्या लाभार्थ्यापर्यंतचा समन्वय आहे, या समन्वयाचा अभाव भरून काढण्याचं या ठिकाणी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. मी या ठिकाणी भानुसे साहेबांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी जे अनेक लाभार्थी नगर तालुक्यातून उपस्थित राहिले, अशा शेकडो लाभार्थ्यांचे जे वंचित राहिले, ज्यांच्या अनुदान जमा झालेलं नाहीये, त्या अनुदान जमा करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी पूर्तता करून लवकरात लवकर ते कार्य करण्याचे या ठिकाणी आश्वासन दिले. या ठिकाणी एक छोटंसं उदाहरण सांगतो. गुंडेगाव या ठिकाणी शंभर टक्के अंध असणाऱ्या व्यक्तीचं नोव्हेंबर डिसेंबर पासून अनुदान बंद आहे. असे शेकडो लोक नगर तालुक्यातले आहेत की जे दिव्यांग आहेत, जे विधवा आहेत, त्यांना या अनुदानाची अपेक्षा असते की या महिन्यातलं माझं अनुदान कधी मिळेल, परंतु या अनेक जाचक अटींमुळे किंवा समन्वयाच्या अभावामुळे या लोकांना या अनुदानापासून वंचित राहावं लागते. आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून भानुसे साहेबांच्या सहकार्यामधून भविष्यात या सर्व लाभार्थ्यांच्या अडचणी दूर होतील, सर्व लाभार्थ्यांना त्यांचं अनुदान वेळेत वेळ पोहोच होईल आणि कागदपत्रांची ज्या त्रुटी आहेत त्या पूर्तता होईल असे या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो. या ठिकाणी सर्व लाभार्थी आले, या सर्व लाभार्थ्यांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माझ्यासोबत या ठिकाणी आमचे नेते संदीपजी कारले असतील, माजी सभापती रामदासजी भोर असतील, माजी सभापती संदीपजी गुंड असतील, हे सर्वजण उपस्थित राहिले. या सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.
श्रावण बाळ योजना असेल, विधवा असेल, अपंग असेल, यांच्या ज्या विविध अनुदानाची योजना होत्या त्या बाबतीमध्ये ज्या ज्या अडचणी आल्या त्या सॉल्व्ह करण्यासाठी एक समन्वय असावा म्हणून या ठिकाणी एक हे आंदोलन करण्यात आलं. त्या निमित्तानं सर्वजण लाभार्थी आले आणि खूप ग्राउंडवरती ज्या अडचणी येतात त्या लक्षात आल्या. सतराशे लोकांचं आधार सीडिंग झालेलं नाही, बऱ्याचशा माता भगिनींकडे मोबाईल नाही आणि शासन नियम करताना एकदम पटकन करून टाकतं की आधारवरती मोबाईल आधार लिंक करताना मोबाईलवरती ओटीपी येईल आणि मग तो ओटीपी आल्यानंतर तो सांगायचा, मग ते सीडिंग होऊन जाईल. पण ते न झाल्यामुळे काय प्रॉब्लेम येतात, बऱ्याचशा गोष्टींमध्ये केवायसी बँका करत नाहीत. उदाहरणार्थ त्या ठिकाणी तक्रार आली होती अकोलनेरची महाराष्ट्र बँक चार चार महिने केवायसी करत नाहीत. म्हणजे सरकारी काही माणसं काम करायचंच नाही असं ठरवतात. हे जर सगळ्यांचा समन्वय असला तर त्या लाभार्थ्यांना मिळू शकतो आणि या तक्रारी आमच्याकडे आल्यानंतर आम्ही त्या सोडवायचा प्रयत्न करतो. आज हे आंदोलन नसून ते एक समन्वय सभा झाल्यासारखं झालं आणि एक पॉझिटिव्ह असणारे अधिकारी माननीय भानुसे साहेब आहेत, अतिशय मनापासून ते आणि त्यांची टीम काम करते, परंतु समन्वयाचा अभाव सर्कल आणि तलाठी यांच्यापर्यंत असावा. तलाठ्याकडे दिलेलं प्रकरण लवकर आलं पाहिजे. तलाठी कधी कधी ते देत नाहीत, सर्कल कधी कधी ते देत नाहीत, तो उशीर होऊ नये. आणि हयातीच्या दाखल्यामध्ये स्पष्टपैकी त्यांनी सांगितलं पाहिजे का तलाट्याचा असावा का ग्रामसेवकाचा असावा का स्वयं घोषणापत्र असावं, याच्यामध्ये स्वयंस्वस्थता असावी.
ते होतं. आणि ज्या वेळेला ते अपलोड करतात प्रकरण, तो मोबाईल नंबर ठराविक दिलेला असतो. त्या मोबाईल नंबरवरती जर यांनी फोन केला आणि ओटीपी मागितला तर समोरच्या आपण शासन सांगतं की ओटीपी कोणाला सांगू नका, पैसे जातात, ती अडचण येते. तो कसा सॉल्व्ह करायचा पर्याय आम्ही या ठिकाणी काढला की त्या केसमध्ये तशी यादी काढा, आम्ही आठ दिवसातून पंधरा दिवसातून किंवा कायम तहसीलला असतोच, ती यादी आमच्याकडे द्या, आमचे कार्यकर्ते त्या गावामध्ये आहेत, आपण केव्हा कामाला बसणार आहात, त्यावर बसणार आहात लोडिंगला, त्यावेळेला आम्ही त्या कार्यकर्त्याला संबंधित लाभार्थ्याकडे पाठवू. त्याच्या मोबाईलवरती जर तो ओटीपी आला तर आम्ही त्यावर तो ओटीपी देऊ शकतो, जेणेकरून फसवणूक होऊ नये आणि कामही व्हावं. हा तोडगा या चर्चेतून निघाला. आंदोलन प्रतिकात्मक झालं, परंतु खूप चांगल्या या ठिकाणाहून त्या उपलब्धी झालेल्या आहेत. ही माणसं जर पाहिली तर येणं आणि जाणं खूप अवघड आहे. भोयरे पठाराचा एक अपंग होता, दोन होते, त्याचे दोन पासबुक होते. भोयरे पठारून यायला लवकर गाड्या नाहीत, चासपर्यंत यायचं, चासून इथे यायचं, इथून परत इथे यायचं, यायचं जायचं कसं, पैसे मिळणार किती आणि लाभ मिळणार किती. शासनाने योजना राबवताना वारंवार आम्ही मागणी करतो की मनुष्यबळ उपलब्ध करून द्या. दुर्दैवाने योजना खूप आणि मनुष्यबळ कमी, त्यामुळे कमी मनुष्यबळामध्ये काम करायला यंत्रणेला त्रास होतो. तीही सूचना मी शासनाला आम्ही करतो की आपण मनुष्यबळासह योजना द्या की जेणेकरून लाभार्थ्यांचा लाभ मिळेल आणि तो योजना मिळेल, परंतु लाभाचा लाभार्थ्यांचा त्रास शासनाला मिळतो. म्हणून शासनाने ती सुधारणा करावी ही विनंती.
ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेच्या संदर्भात ज्या अडचणी येत होत्या त्या सोडवण्यासाठी संदेश कारले साहेब, पवार साहेब आणि गुंड साहेब हे तिघही आणि आम्ही सगळे लाभार्थी मनोज साहेबांना आलो होतो. त्याच्यातून सकारात्मक मार्ग निघाला आणि मला वाटतं का मी एक या तीन चार महिन्यामध्ये लोकसभेपासून पाहतोय का भानवसे साहेब सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सकारात्मक असतात. फक्त अडचण त्या दिवशी एक आली होती, मी त्यांच्याकडे एक प्रकरण घेऊन आलो होतो. एक म्हातारी होती का जी नवव्या वर्षी विधवा झालेली होती आणि तिने इथं अडचण एक सांगितली की मला मूल नाही, म्हणजे मी पहिले भावाच्या तिथे राहत होते, त्याच्यानंतर आता एकटी राहते, मुलगा नाही मुलगी नाही, माझ्याकडे मोबाईल नंबर नाही, माझं वय जवळपास ऐंशी आहे. आता मग मी अशा वेळेस त्या आधार लिंकिंगला मोबाईल कुठून आणू, आणि ते साहेबांना आपण त्या दिवशी मला वाटतं आपण दोघांनी सांगितलं होतं आणि ती खरी अडचण आमच्या लक्षात आली होती. माझी या निमित्तानं शासनाला सुद्धा विनंती आहे का ज्या आपण अडचणी येतात लोकांना का त्या सोडवण्यासाठी निश्चित या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून प्रयत्न करावेत आणि ह्या अडचणी येत असताना लाभार्थ्यांना सुद्धा जाचक अटीतून मुक्तता मिळाली पाहिजे. का जे आता सांगितलं गेलं का तलाठी सर्कल किंवा महाराष्ट्र बँकेचा विषय अकोल्याचा सांगितला गेला, तर ही वस्तुस्थिती आहे आणि ही वस्तुस्थिती जर लोकांना व्यवस्थित जर हे लाभ मिळवायचे असतील तर हे सगळ्या अडचणी आपण आपल्या माध्यमातून सोडवल्या गेल्या पाहिजे आणि जेव्हा तुमची शासनाच्या सचिवांशी व्हीसी होईल त्या अडचणी मांडल्या गेल्या पाहिजेत. आज दररोज पन्नास शंभर लोक इथं त्या संदर्भात येत असतात. मग त्या विधवा असतील, परित्यक्त्या असतील, अंध असतील, अपंग असतील, ही सगळी मंडळी असतील किंवा वृद्ध असतील, ही सगळी मंडळी येते आणि इथं इथं माणसाची कमतरता आहे. म्हणून प्रतिनियुक्तीवर माझी या निमित्तानं ह्या आपल्या माध्यमातून विनंती आहे, प्रांताधिकारी साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, जे प्रतिनियुक्तीवर संजय गांधी निराधार योजनेमधून माणसं गेलेत ते परत संजय गांधीमध्ये दिले गेले पाहिजेत, हीच या निमित्ताने विनंती करतो. आणि भानोद साहेब सुद्धा या निमित्ताने खरंच आभार मानतो का चार महिन्याच्या काळामध्ये अतिशय चांगलं काम या अधिकाऱ्यांनी संजय गांधी निराधारमध्ये केलेलं आहे. उद्याच्या काळात सुद्धा का तुम्हाला आमच्या सगळ्यांचा दुवा मिळेल साहेब, आणि त्याच पद्धतीने तुम्ही उद्याच्या काळात सुद्धा हे चांगलं काम करावं आणि सर्व जे आज लाभार्थी आलेत त्यांचेही प्रश्न या निमित्ताने सोडवले गेले पाहिजेत हीच विनंती करतो. आणि आमच्या शिवसेनेच्या वतीने, नगर तालुका शिवसेना, नगर जिल्हा शिवसेनेच्या वतीने तुमचे आभार मानतो, लाभार्थ्याचे आभार मानतो का तुम्ही सुद्धा अधिकाऱ्यांना कोणतीही किचकिच न करता सगळंही काम चांगलं चोख पार पडताय, हीच त्या निमित्ताने तुम्हाला मागणी करतो. सगळं चांगलं काम करा, आम्ही तुमच्या सदैव पाठीशी आहोत. आणि सर्कल आहे, तुम्ही जी बैठक घेणार आहात आम्हाला कधीही सांगा, आम्ही तुम्हाला कधीही उपलब्ध होऊ. जरी आम्ही आलो नाही तर तिथं आमचे जे कार्यकर्ते असतील त्यांना पाठवू आणि सर्कल न्याय जे लोक येतील त्यांचे प्रश्न मिटवा.
नगरच्या तहसील कार्यालयामध्ये श्रावणबाळ योजना असेल, संजय गांधी योजना असेल, या योजनेमध्ये येणाऱ्या विविध अडीअडचणीचा सामना जो लाभार्थी आणि वयस्कर मंडळीला करावा लागत आहे त्या संदर्भात आम्ही एक प्रतिकात्मक आंदोलन या ठिकाणी करण्याचं ठरवलं. पण एक त्या या ठिकाणी चांगले अधिकारी आपल्याला लाभले भानुशी साहेब, त्यांनी या आंदोलनात सर्व यांच्याबरोबर येऊन चर्चा करून सर्व प्रश्न आज मी तातडीने निकाली काढण्याचं आश्वासन या ठिकाणी आपल्याला दिलं. तसेच या ठिकाणी लाभार्थ्यामार्फत साहेब जे हयातीचे दाखले आहेत ते देण्यासाठी आम्ही सर्वजण थोडंसं मेहनत घेऊन ते दाखले तुम्हाला लवकरात लवकर पोहोच करण्याचं आश्वासन आम्ही या ठिकाणी आमच्या वतीने तुम्हाला देतो. या ठिकाणी ज्या काही लोकांना काही अडीअडचणी असतील आणि गटनिहाय आहे, तुम्ही जे नियोजन करायचं ठरवलंय प्रत्येक गटानुसार, त्याबद्दल मी तुमचं मनापासून असं अभिनंदन करतो आणि सर्व लाभार्थ्यांना लवकरात लवकर लाभ देण्याचा प्रयत्न करावा आणि लाभापासून कोणीही वंचित राहू नये हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.